मी PRASHANT JAMDADE यांना व्यासपीठावरती आपले मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते. यांची सहाय्यक आयुक्त राज्य कर यापदी निवड झालेली आहे. PRASHANT JAMDADE.
नमस्कार, मी PRASHANT JAMDADE. उपस्थित सर्व सिलेक्टेड विद्यार्थ्यांना पण माझं कॉंग्रॅच्युलेशन. ॲक्च्युली मी काय असं प्रिपरेशन करून आलं नाही, काय भाषण द्यायचं वगैरे, पण एवढंच सांगेन की प्रिपरेशन करताना तुम्ही स्वतःला एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून प्रिपेअर करा, कारण प्रत्येक ऑफिसर येथे येणार आहे आणि स्वतःचे स्ट्रगल सांगणार आहे. आपण काय करतो, आपली कंडिशन काय आहे, त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे. कारण मी सांगितलं मी असं स्ट्रगल केलंय तर तुम्ही त्याच मार्गाने जाता. मी सांगितलं मी 10 तास स्टडी करतोय, तुम्ही 10 तास स्टडी करणं गरजेचं नाही आहे. तुम्हाला जसं रिक्वायर्ड आहे तसं तुम्ही प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं मी एवढं सांगतो की प्रॉपर प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ॲक्च्युली मी इंटरव्ह्यू, माझा हा पहिलाच इंटरव्ह्यू आहे. मी सरांच्याकडे इंटरव्ह्यूसाठी आलतो, इंटरव्ह्यू डायरेक्ट विदाउट प्रिपरेशनसाठी गेलो होतो आणि मी माझ्याच जाळ्यात अडकलो असं झालं. सरांनी खूप मला हे सांगितलं. त्यानंतर ज्यावेळेस सरांनी मला पर्सनली बोलवलं, त्या इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं असायला हवं याविषयी सरांनी प्रॉपर मार्गदर्शन केलेलं आहे. जर तुम्हाला गायडन्स करणार कोणी नसेल तर तुम्ही क्लास लावणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, इथं प्रत्येक जण एका मार्कासाठी खूप स्ट्रगल करतो. आता जर तुम्ही मेरिट लिस्ट काढली तर प्रत्येक एका मार्कानं काही काही महत्त्वाचे पोस्ट हुकलेले आहेत. त्यामुळे तुम्ही प्रॉपर मेंटरशिप जर हवी असेल तर तुम्ही काही ठिकाणी स्वतःला नेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही त्यानुसार प्रिपरेशन करणं, स्वतःला स्ट्रगल करणं खूप गरजेचं आहे. Thank you.